ती खुर्ची घ्या.
माझं नाव महेश गंगाधरराव पडलवार, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पाडळी.
बरं, असू देत, असू देत. हा.
आमच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत टीम आलेली आहे. त्या टीममध्ये माननीय विस्तार अधिकारी गुरव मॅडम येथे आलेले आहेत. मी जे जो उपक्रम सांगणार आहे त्या उपक्रमाचं नाव आहे माझी बचत बँक, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पाडळी. सगळीकडे हा उपक्रम राबवला जातो, तरी मी एक आगळा वेगळा प्रयत्न केलेला आहे. जसं बँकिंग क्षेत्रामध्ये सॉफ्टवेअर ही अतिशय गरजेची गोष्ट आहे, तसंच आमच्या शाळेसाठी सुद्धा एक छोटंसं सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी पैशाची जी देवाणघेवाण केली आहे त्यांची एंट्री वगैरे घेता येते, त्यांचा रिपोर्टसुद्धा त्यांना प्रिंटरमध्ये देता येतो. अशा प्रकारे आम्ही हे छान पद्धतीनं केलेलं आहे. त्या संदर्भात मी गुरव मॅडमना हे दाखवतो आहे.
ओके, ओके
इथे दाखवतो तुम्हाला इथं कसं कसं आहे ते. समजा इथं मला एखादी एंट्री करायची, ठीक आहे, इथे न्यू एंट्री, समजा पैसे भरायचे, इथे डिपॉझिट बनायचं, इथे अमाऊंट एंटर करायचं, तर कारणं बिरणं लिहू शकतो आपण काय आहे ते. समजा मी दहा रुपये लिहिले, इथे लिहिलं दहा रुपयाची एंट्री येते. हे नको असलं तर आपण डिलीटसुद्धा करू शकतो आणि हवं असेल तर ठेवू शकतो. एखादी एंट्री चुकली वगैरे तरी आपल्याला एडिट करता येतं, मागची तारीख वगैरे हेरफार फेरफार करता येते, पाहिजे ते हवं ते. समजा एखाद्या विद्यार्थ्याचे इथं रिपोर्ट्स पाहिजे तर रिपोर्टसुद्धा प्रिंट करता येतो, असा रिपोर्ट प्रिंट होतो त्याचा.
ओके.
त्यानंतर बघा डॅशबोर्ड्समध्ये आता यामध्ये जर विचार केला तर बघा प्रत्येक समजा आज रोजी आपल्याकडे काय अमाऊंट आहे हे जर काढायचं तर प्रत्येक वर्षी बेरीज करावं लागेल. पण याचा हा फायदा आहे की डॅशबोर्डवर आपण गेलो तर एका वेळेला टोटल अमाऊंट आपल्याला कळते की आपल्या बाबा किती शिल्लक आहे.
गरज टोटल.
एक हजार आठशे सत्तावीस रुपये आमच्या बँकेमध्ये सध्या आहेत.
त्याचबरोबर त्या आठवड्यामध्ये किती पैसे गेले, दिलेत, आलेत किती, महिन्यामध्ये किती आलेत.
यस एस का आले एक्सपेन्सेस तेही कळतात, इन्कम करतो, एक्सपेन्सेस कळतात.
व्हेरी गुड
अशा पद्धतीने हे छोटंसं खरोखर बँकेचं रूप देण्यासाठी हा प्रयत्न आम्ही केलेला आहे. धन्यवाद.
सर. एक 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 मिनिट सर, एक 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 मिनिट सर, एक मिनिट. चालू चालू.
तरी मी सुद्धा तयार करून देऊ शकतो हे असं.
नमस्कार. खरं तर मुख्यमंत्री माझी शाळा आणि सुंदर शाळा यामध्ये सुंदर उपक्रम काय असतो त्याचं एक अतिशय जिवंत उदाहरण या निमित्तानं महेश सरांच्या बाबतीमध्ये मला खरं तर डिजिटल बँक, प्रत्यक्षात बँक बघायला मिळते ज्या मॅडमच्या बरोबर आहे. सर, या खरंच म्हणजे मी अगदी अगदी शंभर टक्के म्हणू शकतो की जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा प्रकल्प कुणाचाही या बाबतीमध्ये नसेल, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
नाही, guaranteed.
म्हणून मला बघायचं होतं.
Thank you, thank you so much.
नाही, आहे. म्हणजे आता आम्ही चोवीस शाळा केल्या ना.
हा.